अपडेट न्यूज तरुणांनी व्यसनापासून दूर राहावे हरिभक्तपरायन पुरुषोत्तम महाराज घोडे यांचे प्रतिपादन जीवन हे अमूल्य आहे मात्र दिवसेंदिवस व्यसनामुळे तरुणाई बिघडत चालली आहे भरकटलेल्या जीवनाला आकार देण्यासाठी तरुणांनी व्यसनापासून दूर राहावं असं प्रतिपादन हरिभक्तपरायन पुरुषोत्तम घोडे महाराज यांनी झालेल्या संत परशुराम महाराज पुण्यतिथी सोहळ्या निमित्त केले आहे मोजर इथं संत परशुराम महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी पालखी व महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला यावेळी घोडे महाराज यांनी तरुणाईच्या व्यसनाधीनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले स्पर्धात्मक युगात वाटचाल करताना तरुणाई व्यसनाधीन होऊ नये यासाठी संस्काराचे व संतांचे विचार प्रत्यक्षात उतरवणं काळाची गरज आहे यावेळी मटका जुगार दारू हे व्यसन तरुणांनी करू नये व आपल्या आई वडिलांचं मन दुखवू नये परिश्रम केल्याशिवाय यश मिळत नाही त्यामुळं परिश्रमाचे कास धरून आपलं जीवन घडवावं असंही त्यांनी सांगितलं कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भाविकांनी परिश्रम घेतले प्रतिनिधी निलेश वंजारी सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेल नेव्हर मिस अन अपडेट